महाड नगर परिषद निवडणुकीदरम्यान दोन गटांमध्ये तुफान राडा झाला होता. यामध्ये शिवसेनेचे विकास गोगावले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सुशांत जाबरे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली होती. गोगावले यांच्या कार्यकर्त्यांनी सुशांत जाबरे यांच्या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण करून गाडीची मोठ्या प्रमाणात तोडफोड केली होती. तर सुशांत जाबरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी गोगावले यांच्या गाडीचा ताफा अडवून त्यांना लाठ्या काठ्या, हॉकी स्टिकनं मारहाण केली आणि त्यांच्यावर पिस्तूल रोखून धरलं. या प्रकरणी महाड शहर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यामध्ये मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले, पुतणे महेश गोगावले यांच्यासह अन्य 18 जणांवर हाफ मर्डरसह अन्य 21 कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तर हनुमंत जगताप, सुशांत जाबरे यांच्यासह एकूण 12 जणांविरोधात हाफ मर्डर तसंच अन्य कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेत. या दोन्ही गुन्ह्यांचा तपास महाड शहर पोलीस करीत असताना पोलिसांनी अवघ्या 2 आरोपींना अटक केली आहे. यामध्ये गोपाल सिंग दानसिंग राहणार भरतपूर राजस्थान आणि मनजोत सिंग तेजोदर सिंग अरोरा राहणार पंजाबी कॅम्प सायन कोळीवाडा मुंबई अशी आरोपींची नावं असून त्यांना महाड न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने आरोपींना 8 डिसेंबरपर्यंत पोलीस कस्टडी दिली आहे. दोन्ही परस्पर गुन्ह्यांमध्ये तब्बल 25 ते 30 आरोपी असून यापैकी फक्त परप्रांतीय 2 आरोपींनाच अटक झाल्यामुळं तालुक्यामध्ये उलटसुलट चर्चा सुरू झाल्यात. रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी या प्रकरणामध्ये गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज असून अन्य फरार आरोपींना कधी अटक करणार हे पाहणं आता गरजेचं ठरणार आहे. Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.